नमुनी समाज पुरुषाला सांगतो कथा तुम्हाला, झटतो समाजासाठी तो शुभ मनाला नवा, झटतो समाजासाठी तो शुभ मनाला भला. रोटरीचीच ही शाखा, रोटरीचीच ही शाखा, वरदान दिले गावाला, गावागावामध्ये फिरून हातभर लावला विकासाला जिरहा जी जी, हातभर लावला विकासाला जिरहा जी जी, हातभर लावला विकासाला जिरहा जी जी. रोटरीचाच हा भाग नव रोटरी समाज हो जी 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 जी.
नमस्कार सगळ्यांना. मित्रांनो, आज आपली ही RCC conference जवळजवळ 25 वर्षांनी होती आणि खरं तर ही करायची इच्छा माझी पहिल्यापासूनच होती. याचं कारण फक्त एकच आहे आणि ते म्हणजे आमचे मारुतराव जाधव. मारुतराव जाधव यांनी 25 वर्षापूर्वी जी काय RCC conference घेतली तेव्हा मला चान्स मिळाला ते जाऊन पार्टिसिपेट करायचा. आणि खरं सांगायचं तर RCC काय आहे ह्याचं महत्त्व आणि काय करू शकतो हे मला त्या दिवशी कळलं. मारुतराव, thank you. आदरणीय पद्मश्री गिरीश रमणे सर, माननीय विलास लांडे पाटील सर आणि माझे सर्व रोटरीमधले पदाधिकारी जे आज व्यासपीठावर आहेत आणि व्यासपीठाच्या बाहेर समोर आहेत आणि सर्व RCCचे सभासद जे आमचेच रोटेरियन्स माणसंच आहेत, कारण तुम्ही RCC सदस्य हा एक मोठा रोटरी इंटरनॅशनलचा भाग आहात. एक लक्षात ठेवा की रोटरी इंटरनॅशनलमध्ये जसं आम्ही रोटरॅक्ट, इंटरॅक्ट आणि रोटरी आहे, तसाच चौथा भाग म्हणजे RCC आहे. त्यामुळे तुम्ही अगदी पूर्णपणे हा रोटरीचा भाग आहे. तुम्हाला त्याचा अभिमान वाटला पाहिजे की आपण ह्या संस्थेचे एक भाग म्हणून आलेलो आहोत. मित्रांनो, ग्रासरूट लेवलला काम करणारे हे तुम्ही लोक आहात. तुम्ही फक्त लाभार्थी नाही आहात, तर तुम्ही सगळ्यात महत्त्व म्हणजे आज समाजामध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी आणि रोटरीचं काम पुढे नेण्यासाठी आणि लोकांची मदत करण्यासाठी हे तुम्ही आमचं एक मोठं एक आधारस्तंभ आहे. आम्ही मार्गदर्शन थोडंफार करतो, पण खरं सांगायचं तर ज्या समस्या आहेत ह्या तुमच्याकडनं आम्हाला ऐकायला यायला पाहिजेत. आम्ही फक्त काहीतरी गोष्टी तुम्हाला येऊन सांगायचं की असे करा तसं करा, तर ते योग्य नसल्यामुळे आज तुमच्यासाठी ही कॉन्फरन्स करायचा भाग तोच आहे की सर्व आता ह्याच्यानंतर आपण जे ब्रेकआउट सेशन घेणार आहोत त्याच्यात आपल्या विचारांची देवाणघेवाण ही फार महत्त्वाची आहे. आणि अगदी तुम्हाला मनात येईल ते तुम्ही त्या त्या आमचे जे स्पीकर आहेत या फॅसिलिटेटर आहेत त्यांच्याबरोबर अवश्य बोला. त्यातनंच आपल्याला मार्ग काढायचा आहे आणि त्यातनंच आपल्याला आपली कंप्लीट कम्युनिटी ही कशी चांगली करता येईल. मग त्याच्यामध्ये आपण आरोग्य असेल, पाणी असेल, एन्व्हायरमेंट असेल, किंवा सर्व लोकांना आज उत्पन्नाचं साधन जास्ती काही चांगलं करता येईल का, किंवा आत्ताचं उत्पन्न कसं वाढवता येईल का, या सर्व गोष्टीचा विचार आज आपण या कॉन्फरन्समध्ये करणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याकडे एक दोन तीन गोष्टी ज्या करायला इमिजिएट करायला पाहिजेत, त्या म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की सर्वायकल कॅन्सर म्हणजे गर्भमुखाचा जो कॅन्सर आहे गर्भमुखाचा, तर त्याच्याबद्दलची आज आपण चाचण्या पण करणार आहोत. आणि लहान मुलींना, 9 ते 14 वर्षाच्या मुलींना, अर्थात पालकांची परवानगी असेल तरच आपण त्यांना वॅक्सिनेशन करणार आहोत, की जेणेकरून त्यांना आयुष्यामध्ये हा कॅन्सर कधीही होणार नाही. त्यामुळे आपण सर्व लोकांनी खूप काम करायचं आहे. आज आमच्याकडे आमच्या RCCचे आशा वर्कर्स खूप आलेले आहेत, त्यांना मी अपील करतो की तुमचं आम्हाला खूप त्याच्यामध्ये सहकार्य लाभणार आहे. तर आपण सर्व गावांमध्ये जसं जिथं जिथं तुम्ही काम करताय तिथपर्यंत आपण हा प्रोग्राम घेऊन जाऊया. सर्व मुलींना आपण त्याची वॅक्सिनेशन करूया. मित्रांनो, जेव्हा आपण RCC म्हणून जेव्हा एकत्र आलेले आहोत, एक लक्षात ठेवा की जेव्हा आपण रोटरी आणि RCC हे एकत्र जेव्हा येतो आणि एकत्र काम करतो, अगदी मजबूतपणे आपण कुठलीही आपल्याकडे आलेले प्रॉब्लेम्स हे आपण सामोरे जाऊन त्यांना नष्ट करू शकतो आणि आपलं गाव, आपली कम्युनिटी हे आनंदी कसं होईल हे करायसाठी आपल्या हातात सगळं आहे. आपण नाही काम केलं तर दुसरं कोण करणार आहे? त्यामुळे हा नक्की ह्या आम्हाला विश्वास आहे की आपण सर्व लोक आमच्याबरोबर आहात आणि आम्हीसुद्धा तुमच्याबरोबर आहोत, हे पण तुम्हाला ग्वाही देतो मी. मित्रांनो, आज आपण इकडनं चार जे आपलं प्रशिक्षण किंवा तुमच्या इंटरॅक्शन्स घेऊन तुम्ही परत जाल, तेव्हा त्यातनंच तुम्हाला काही मार्ग सापडले तर ते आमच्याबरोबर आणा आणि आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू. मी फार काय बोलणार नाही आहे, कारण व्हिटॅमिन डीचा जास्तीसुद्धा त्रास व्हायला लागतो, तर त्याच्या आधीच थांबतो. धन्यवाद. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजच्या सगळं नियोजना सर्वांना मी एक तर धन्यवाद पण देतो की त्यांनी आणि ऑर्गनाईज केलं आहे. खरंच छान. म्हणजे आज अगदी मला जे वाटत होतं त्याच्यापेक्षा.
व्यासपीठ समोर बसलेले सर्व माझे मित्र, इकॉनॉमिक अँड कम्युनिटी डेव्हलपमेंट हा रोटरीचा एक वुमन एम्पॉवरमेंट, स्किल डेव्हलपमेंट आणि बऱ्याचशा विभागात काम केलं जातं. यावर्षी आम्ही गोसंवर्धन, त्याचबरोबर शेतकरी, वुमन एम्पॉवरमेंटमध्ये बचत गटांच्या महिलांना पूर्ण डिजिटल ट्रेनिंग आणि अशा प्रकारचे प्रकल्प राबवत आहोत. त्याचबरोबर ITI कॉलेजमधल्या मुलांना आम्ही टूलकिट डिस्ट्रीब्युशन, म्हणजे त्यांनी त्यांचा व्यवसाय सुरू करण्यापूर्वीच टूलकिटवर काम करता यावं असं टूलकिट डिस्ट्रीब्युशन करत आहोत.
गायींची निगा राखणं, जेणेकरून गायीच्या दुधातनं येणारं विष आपल्यापर्यंत जे पोचतं ते थांबवण्यासाठी गायींची निगा राखण्यासाठी हर्बल औषधांचा वापर करण्याला आम्ही शेतकऱ्यांना गायडन्स देत आहोत. अशा विविध स्तरावर रोटरी कम्युनिटी डेव्हलपमेंट काम करत आहे आणि त्यातलाच RCC हा एक भाग आहे. RCCची एक छोटीशी व्याख्या जी माझ्या डोक्यात आहे ती म्हणजे गाव तिथे ग्रामपंचायत असते आणि ग्रामपंचायत ही सर्व प्रश्नांची उत्तरं देत असते. तिथंच त्या ग्रामपंचायतीने जर रोटरीबरोबर काम करून एक इन्क्युबेशन सेंटर स्थापन केलं तर RCC आणि ग्रामपंचायत याच्या मार्गे त्या गावातले आरोग्याचे, शेतकऱ्यांचे, पाण्याचे, शिक्षणाचे सगळ्याच प्रश्नांचे सोल्युशन मिळू शकेल आणि उत्तर मिळू शकेल. आपण सगळे मारुतरावांनी सांगितल्याप्रमाणे उन्हात बसलेला आहात, त्यामुळे मी सुद्धा फार काही भाषण न करता इथे थांबतो. ब्रेकआउट सेशनमध्ये आपण सगळे सविस्तर बोलूया. धन्यवाद.
आणि RCC district 3171च्या बद्दल ब्रीफिंग करायचं.
आदरणीय व्यासपीठ आणि समोर बसलेले सगळे Rotarians, RCC members and all that. माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मागचं वर्ष हे पुणे डिस्ट्रिक्टमध्ये RCCच्या बाबतीत मैलाचा दगड ठरलं आहे आणि तो मैलाचा दगड ठरवताना मी ज्यांच्याबरोबर काम केलं ते आज इथं उपस्थित आहेत. RCC director 24-25 Subodh Malpani आणि को डायरेक्टर पार्श्वेंद्र फरसोळे ह्यांच्याबरोबर मागच्या वर्षी रोटरी डिस्ट्रिक्ट 3131मध्ये एक बेंचमार्क सेट झाला. 107 RCC form होऊ शकल्या आणि ह्या वर्षी आत्तापर्यंत 18 RCC form झालेले आहेत. आणि आतापर्यंत टोटल जर बघितलं तर पुणे जिल्ह्यामध्ये 237 RCC ह्या लाईव्ह आहेत. हे RCCच्या माध्यमातून रोटरी डिस्ट्रिक्टमधले मोठे मोठे प्रोजेक्ट्स पूर्ण होतात. ह्यांचं आपण काहीतरी देणं लागतो. या दृष्टीने Rotary Club of Dynamic Bhosari यांनी हा शिवधनुष्य पेलल्या, त्याच्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. Thank you, धन्यवाद.
आमचे खंबीर पाठीराखे, अर्थात डायनामिक भोसरीचे खंबीर पाठीराखे आणि मार्गदर्शक यांना माईक सुपूर्द करण्यापूर्वी त्यांची थोडक्यात कार्याची ओळख करून द्यावी असं मी ज्ञानेश्वर विधाते.
आमचे मार्गदर्शक आणि आजच्या या कार्यक्रमाचे आमचे सत्कार मूर्ती मारुतराव जाधव सर हे खरं तर एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व. एका पुणे जिल्हा सहकारी बँकेमध्ये ते 35 वर्ष सेवा करत असताना त्या ठिकाणी एका उच्च पदावरून 2000 साली सेवानिवृत्त होत त्या बँकेमध्ये काम करत असताना बँकेचा त्या ठिकाणी असणारा NPA कमी करण्यामध्ये सरांचा एक मोठा सिंहाचा असा सहभाग आहे आणि म्हणूनच निवृत्त झाल्यानंतर देखील त्या ठिकाणी त्या बँकेवर ते सल्लागार म्हणून काम करत आहेत. त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या लेखणीतून, त्यांच्या असणाऱ्या अभ्यासातून त्यांनी आजपर्यंत NPA या विषयावर एक पुस्तक त्या ठिकाणी रिझर्व्ह बँक आणि नाबार्ड बँकेने त्यांना पुरस्कृत केलेलं असं पुस्तक त्या ठिकाणी त्यांनी लिखाण केलेलं आहे. मारुतराव जाधव सरांच्या बाबतीत सांगायचं झालं तर सहकारामध्ये किंवा सहकारी विश्वामध्ये मासिकांमधून, वेगवेगळ्या मासिकांमधून त्यांनी आतापर्यंत त्यांचे 50 लेख त्या ठिकाणी प्रकाशित झालेले आहेत. त्याचबरोबर LDC, HDC, GDC and A अशा त्यांच्या प्रशिक्षण केंद्रांमध्ये जवळजवळ 2000पेक्षा जास्त प्रशिक्षण त्यांनी व्याख्याते म्हणून त्या ठिकाणी दिलेले आहेत. सहकार चळवळी आणि बँकिंगमध्ये त्यांच्या विविध परिसंवादांमध्ये त्यांचा सहभाग असतो. आकाशवाणी आणि दूरदर्शनवर देखील त्यांचे कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतात. आणि राज्य कामगार कल्याण महामंडळ, महाराष्ट्र शासन यांनी गुणवंत कामगार म्हणून देखील त्या ठिकाणी त्यांना सन्मानित केलेलं आहे. रोटरीच्या बाबतीत झालं तर त्यांच्या आतापर्यंतचे कारकिर्दीमध्ये त्यांनी रोटरी समाजसेवा किंवा RCC या विषयावर देखील आपलं या ठिकाणी आज जे पुस्तक प्रकाशित झालं त्यावर देखील लिखाण केलेलं आहे. त्याचबरोबर एक आरोग्याच्या जागरूकतेसाठी योगा या विषयावर देखील त्यांचं आज हे प्रकाशन झालेलं पुस्तक, त्यांच्या माध्यमातून आतापर्यंत जवळजवळ 5 पुस्तकांचं प्रकाशन झालेलं आहे. एक रोटरीच्या विविध पदांवर काम करत असताना त्यांनी प्रांत पातळीवर किंवा डिस्ट्रिक्ट पातळीवर GGR zonal coordinator, district committee chairman, district secretary आणि प्रांतपालांचे म्हणजे DG secretary म्हणून देखील त्या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे. आणि म्हणूनच त्यांना या माध्यमातून रघुनाथ माशेलकर जे पद्मभूषण असे आपल्या आंतरराष्ट्रीय कीर्तीचे शास्त्रज्ञ आहेत, त्यांच्या माध्यमातून जीवन गौरव पुरस्काराने 2014मध्ये ते सन्मानित झालेले आहेत. आपल्या प्रतिभेच्या जोरावर त्यांनी आतापर्यंत आपल्या लेखणीला बळ दिलेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना आजच्या या कार्यक्रमाचे मेंटर आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक म्हणून त्यांना पुढील कार्यासाठी, भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
घसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर, घसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव घेण्या.